मुदखेड तालुक्यातील जिल्हा परिषद व संस्थेतील विद्यार्थ्यांना दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने शालेय साहित्य वाटप. मुदखेड तालुक्यातील जिल्हा परिषद व संस्थेतील विद्यार्थ्यांना भोकर विधानसभेतील दान महर्षी सामाजिक कार्यकर्ते दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने दिनांक 6 सप्टेंबर 2024 रोजी मुदखेड तालुक्यातील चिकाळा येथील जिल्हा परिषद कैलासवासीय यादवरावजी देशमुख हायस्कूल व निवघा येथील यशवंतराव चव्हाण माध्यमिक विद्यालय पहिली ते 12वी पर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांना दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने शालेय साहित्य, वह्या व पेनाचे वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित असलेले भुजंगराव पाटील ढगे, अनंता पाटील मगरे, ओमकार पाटील ढगे व गजानन शिंदे यांच्यासह जिल्हा परिषद शाळेतील व संस्थेतील मुख्याध्यापक, शिक्षक, गावकरी मंडळी यांची उपस्थिती होती.
दादाराव पाटील यांच्याकडून आज शाळेला वह्या वाटप झालेलं आहेत. हे चांगला उपक्रम केलेला आहे त्यांनी, तरी आम्ही त्यांचे आभारी आहे शाळेतर्फे.
ढगे यांच्यातर्फे मुलांना वह्या वाटप करण्यात आल्या.
वह्या त्यांनी
वह्या आणि पेन ह्या गोरगरीब लोकांना त्यांना चांगला आनंद झाला.
आनंदित
हो.
आज आपल्या चिकाळा या गावातील जिल्हा परिषद शाळेमध्ये जे सामाजिक कार्यकर्ते दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने शालेय साहित्य वाटप करण्यात आलेले आहे, त्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
मी जिल्हा परिषद शाळा पालन समिती अध्यक्ष या नात्याने मला त्यांनी इन्व्हाइट केलं होतं की बाबा अशा असं तुमच्या गावामध्ये आम्हाला लहान मुलांना वह्या व पेनचं वाटप करायचं आहे. तरी मला बोलावण्यामुळं मी इथं आलो. अध्यक्ष या नात्यानं शाळेमध्ये जे उपक्रम राबविलेला आहे त्यांनी, तो चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद भेटला गावामधून. चांगला उपक्रम आहे. लहान विद्यार्थ्याला शाळेमध्ये समजा गरजू विद्यार्थ्याला पेन वहीचं वाटप करणं हे त्यांचा उपक्रम अत्यंत उत्स्फूर्त पद्धती प्रतिसाद भेटत आहे. उपक्रम त्याचा चांगला विचार आहे, चांगले आहे. त्याचा जे उद्देश आहे शाळेला वही पेन वाटप करणे, चांगला उद्देश आहे.
शिक्षक आणि जो आता विद्यार्थी त्याच्या चेहऱ्यावर कसा म्हणजे काय अनुभव आलेला आहे आपल्याला?
आज त्यांना आनंद झालेला आहे शाळेमध्ये पेन व वहीचं वाटप त्यांना मिळाल्याबद्दल. मुलामध्ये चैतन्य, नवचैतन्याचं वातावरण दिसलं. ते अगदी उत्स्फूर्त उत्साही होते समजा.